आपण अ, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या क- समोर कार्यालयासमोर उपोषणा बसलेत. उपोषणातले नक्की मुद्दे काय आहेत आपले?
आज आम्ही या ठिकाणी, माझं नाव रमेश हिंदुराव, लोकमित्र, ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील चिंचोटी अंजूर फाटा ते मानकोली रस्ता, या रस्त्यावर गेली सहा महिने खड्डे पडून प्रचंड प्रमाणात जनतेला, प्रवाशाला त्रास होतोय. त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी बसलोय. खड्डे अनेक ठिकाणी पडतात, पण मला वाटतंय भारताच्या संपूर्ण इतिहासात एवढा खड्डे पडलेला रस्ता मी आजवरपर्यंत कुठेही पाहिलेला दिसून येत नाही. आम्ही अनेक ठिकाणी फिरतो, पण एवढा खड्डा पडलेला रस्ता दिसून येत नाही. या रस्त्यावर मागे तीन वर्षात कोट्यावधी रुपयाचा खर्च केलेला आहे आणि रिस्टोरेशनची जी रक- रक्कम आली होती त्याचं काम न करता ते काम इतर कामासाठी पैसे वापरून लाखो रुपयाचे या ठिकाणी पैशाची उधळण केलेली आहे आणि तरी सुद्धा या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. मला या ठिकाणी त्या ठिकाणी राहणाऱ्या जनतेचा खऱ्या अर्थाने गय येते, क्यू करावीशी वाटते का एवढा त्रास होऊन सुद्धा आपण या ठिकाणी का उपोषणाला, आंदोलनाला करत नाही? तिथे आंदोलन केली, त्याची दखल घेतली नाही. म्हणून या जिल्ह्यातला एक लोक सामान्य नागरिक आंदोलक म्हणून मी या ठिकाणी उपोषणाला बसलोय. माझी पहिली मागणी आहे, प्रथम त्या ठिकाणी असलेल्या संपूर्ण खड्डे डांबराने भरून त्वरित रस्ता पूर्ववत करावा. त्या रस्त्यावर झालेल्या काढलेल्या बिलांची भ्रष्टाचाराची चौकशी करावी आणि शासनाची परवानगी नसताना जे पैसे रिस्टोरे रिस्टोरेशनच्या नावाखाली खर्च केलेत त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यासाठी आज या मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
आपण उपोषण करण्याच्या अगोदर कोणत्या कोणत्या कार्यालयासाठी आपण पत्रव्यवहार केलेला आहे?
ही उपोषण करण्याच्या अगोदर प्रत्यक्ष भेटून आणि लेखी देऊन मी या कार्यालयाचे अधीक्षक अभियंता माननीय तांबे साहेब, त्या कार्यालयाचे कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांना <coughs> प्रत्यक्ष भेटून ती व्यथा मांडलेली आहे आणि सांगितलेली आहे आणि पत्रव्यवहार केलेला आहे.